नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉटच्या मातीची गुणवत्ता तपासण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत. प्लॉट निवडताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, जसं की प्लॉटचा आकार, प्लॉटचा उतार, मातीची गुणवत्ता, प्लॉटची कंपनी, रस्ते, कट आणि वाढ इत्यादी. हे सर्व घटक वास्तूचा पाया आहेत. बांधकामासाठी प्लॉटची योग्यता निश्चित करणारा एक महत्त्वाचा निकष म्हणजे प्लॉटच्या मातीची गुणवत्ता. म्हणून प्लॉटची खरेदी करण्यापूर्वी त्यांच्या मातीची गुणवत्ता तपासणे महत्त्वाचे आहे. मातीची गुणवत्ता तपासण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक पद्धतीचा उल्लेख केला गेला आहे. यापैकी आज आपण काही सोप्या पद्धती बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार मातीची गुणवत्ता तपासण्यासाठी कोणत्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉटच्या मातीची गुणवत्ता तपासण्याच्या दोन सोप्या पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्या आहेत मातीची तपासणी आणि पाण्याची तपासणी. चला सुरुवात करूयात मातीच्या तपासणीने. मातीच्या तपासणीमध्ये पहिले तुम्हाला एक खड्डा खणावा लागेल, ज्याची लांबी, रुंदी आणि खोली दोन फुटाची असली पाहिजे. खड्डा खोदताना सर्व माती काढून बाजूला ठेवा. काही वेळाने खोदताना काढलेल्या सैल मातीने तो खड्डा पुन्हा भरा. आता एकदा खड्डा पुन्हा भरला, खड्डा पूर्ण मातीने भरला जाईल आणि काही माती अजूनही शिल्लक असेल तर याचा अर्थ असा होतो की मातीमध्ये घनता आणि ओलावा चांगला आहे आणि अशी माती कोणत्याही प्रकारच्या बांधकामाचा भार सहज पेलू शकेल. म्हणून असा प्लॉट बांधकामासाठी चांगला मानला जातो. जर खड्डा सैल मातीने भरल्यानंतर खड्डा पूर्ण भरला आणि मातीही शिल्लक राहिली नाही तर असा प्लॉट बांधकामासाठी सरासरी मानला जातो. परंतु जर खड्डा मातीने भरताना खड्डा अर्धाच भरला जातो आणि माती संपूर्ण संपून जाते तर अशा वेळी अशा प्लॉटला चांगले मानले जात नाही, कारण अशा प्लॉटच्या मातीत ओलाव्याची पातळी सामान्यतः खूप कमी असते. अशा प्लॉटची माती सामान्यतः कोरडी, सैल आणि वाळूची असते. यामुळे अशा प्लॉटवर बांधकाम करणे खूप कठीण असते. आता आपण मातीची तपासणीबद्दल बघितले. आता आपण पाण्याच्या तपासणीबद्दल जाणून घेऊयात. पाण्याच्या तपासणीसाठी देखील प्रथम प्लॉटमध्ये एक खड्डा खणून घ्या, ज्याची लांबी, रुंदी आणि खोली दोन फूट असावी. संध्याकाळी हा खड्डा पूर्णपणे पाण्याने भरा आणि रात्रभर पाणी त्यातच राहू द्या. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खड्डा तपासून पहा. जर खड्ड्यात थोडे पाणी शिल्लक असेल आणि खड्ड्याच्या भिंती ओल्या असतील पण कठीण असतील तर असा प्लॉट बांधकामासाठी चांगला मानला जातो.
जर खड्ड्यात पाणी शिल्लक राहिले नाही आणि खड्ड्याच्या भिंतीला तडे गेले असतील तर अशा प्लॉटला बांधकामासाठी सामान्यतः चांगले मानले जात नाही, कारण अशा प्लॉटच्या मातीत ओलाव्याची पातळी सामान्यतः खूप कमी असते आणि अशा प्लॉटची माती वाळू देखील असू शकते, ज्यामुळे बांधकाम कामे कठीण आणि समस्याग्रस्त होतात. याशिवाय जर खड्डा अजूनही पाण्याने भरलेला असेल आणि पाणी गढूळ असेल तर अशा प्लॉटसुद्धा तुम्ही टाळा, कारण अशा प्लॉटमध्ये अंतर्गत पाण्याचा स्रोत असू शकतो, म्हणून असा प्लॉट घेणे टाळावे. तर अशा प्लॉटवर कोणतेही बांधकाम केले तर त्याचा परिणाम इमारतीच्या पायावर होईल, कारण पाण्यामुळे पाया कमकुवत होतो. या तपासणी व्यतिरिक्त माती खोदताना जर तुम्हाला मातीत वाळवी, किडे, हाडे, सांगाडे, अवशेष किंवा खडकांचे मोठे तुकडे आढळले तर अशा प्लॉटची खरेदी करणे देखील टाळावे, कारण ते इमारतीच्या ऊर्जेवर परिणाम करतात. प्राचीन काळी मातीचा रंग, वास, चव आणि भविष्यातील वापराच्या आधारे सामाजिक वर्गांमध्ये प्लॉटची विभागणी केली जात असे. पण जरी आजच्या काळात हे नियम लागू होत नसले तरी जमिनीचा वापर निश्चित करण्यात मातीची गुणवत्ता महत्त्वाची भूमिका बजावते. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मूलभूत तपासण्यांद्वारे तुम्ही एखादा प्लॉट बांधकामासाठी योग्य आहे का नाही हे ठरवू शकाल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना या उपयुक्त माहितीचा फायदाच होईल. तसेच काही प्रश्न किंवा शंका असल्यास कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.